तुझे नाव काय आहे?
माझे नाव अफिया इम्रान शेख आहे.
तू कोणत्या वर्गात शिकते?
मी चौथीच्या वर्गात शिकते.
तुझ्या शाळेचे नाव काय आहे?
माझ्या शाळेचे नाव Ideal Social Education School and Junior College, Nalwandi, taluka district Beed.
मी तुला काही समूहदर्शक शब्द विचारणार आहे, सांगशील का?
हो.
आंब्यांच्या झाडांची काय असते?
आंब्यांच्या झाडांची राई असते.
उंटांचा काय असतो?
उंटांचा तांडा असतो.
करवंदांची काय असते?
करवंदांची जाळी असते.
किल्ल्यांचा काय असतो?
किल्ल्यांचा जुडगा असतो.
केसांचा काय असतो?
केसांचा झुपका असतो.
केसांची काय असते?
केसांची बट असते.
केळांचा काय असतो?
केळांचा घोस असतो.
खेळाडूंचा काय असतो?
खेळाडूंचा संघ असतो.
गवताचा काय असतो?
गवताचा भारा असतो.
गवताची काय असते?
गवताची पेंडी असते.
गुराई गुरांचे काय असते?
गाई गुरांचे खिल्लार असते.
चोरांची काय असते?
चोरांची टोळी असते.
जहाजांचा काय असतो?
जहाजांचा काफिला असतो.
द्राक्षांचा काय असतो?
द्राक्षांचा घोस असतो.
दुर्वांची काय असते?
दुर्वांची जुळी असते.
धान्याची काय असते?
धान्यांची रास असते.
नाण्यांची काय असते?
नाण्यांची चळत असते.
नारळाचा काय असतो?
नारळाचा ढीग असतो.
नोटांचे काय असते?
नोटांचे पुडके असते.
पक्ष्यांचा काय असतो?
पक्ष्यांचा थवा असतो.
प्रश्नपत्रिकेचा काय असतो?
प्रश्नपत्रिकेचा संच असतो.
पालेभाजींची काय असते?
पालेभाज्यांची जुळी असते.
पुस्तकांचा वह्यांचा काय असतो?
पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा असतो.
पोत्यांची नोटांची काय असते?
पोटां पोत्यांची नोटांची थप्पी असते.
फुलझाडांचा काय असतो?
फुलझाडांचा ताटवा असतो.
फुलांचा काय असतो?
फुलांचा झु गुच्छा असतो.
बाबून बांबूंचे काय असते?
बांबूंचे बेट असते.
भाकऱ्यांची काय असते?
भाकऱ्यांची चवळ असते.
मडके मडक्यांची काय असते?
मद मडक्यांची उतरण असते.
माणसांचा काय असतो?
माणसांचा जमाव असतो.
मुलांचा काय असतो?
मुलांचा घोका असतो.
मुंग्यांची काय असते?
मुंग्यांची रांग असते.
मेंढ्यांचा काय असतो?
मेंढ्यांचा कळप असतो.
लाकडाची उसाची काय असते?
लाकडाची उसाची मोळी असते.
वस्तूंचा काय असतो?
वस्तूंचा संच असतो.
विटांचा कलिंगडांचा काय असतो?
विटांचा कलिंगडांचा ढीग असतो.
विद्यार्थ्यांचा काय असतो?
विद्यार्थ्यांचा गट.
विमानांचा काय असतो?
विमानांचा ताफा असतो.
वेलींचा काय असतो?
वेलींचा कुंज असतो.
काजूंची माशांची काय असते?
काजूंची माशांची गाठण असते.
साधूंचा काय असतो?
साधूंचा जथा असतो.
सैनिकांची काय असते?
सैनिकांची तुकडी असते.
हरिणांचा काय असतो?
हरणांचा कळप असतो.
हत्तींचा काय असतो?
हत्तींचा कळप असतो.
प्रवाशांची काय असते?
प्रवाशांची झुंबड असते.
पिकत घातलेल्या आंब्यांची काय असते?
पिकत घातलेल्या आंब्यांची अळी असते. धन्यवाद.